ते मी काय म्हणतो, खुर्च्या लाव ना इकडे.
अरे किती लावणार?
ठीक आहे, ठीक आहे.
संजय राऊत आल्या, प्रेम दिले.
थोडं
हा.
सांग पटकन.
घ्या, हा, घ्या घ्या घ्या, चालू झाली.
इकडे आणि इकडे.
खुर्च्या घ्या. विलासराव.
अरे अरे ते हेडफोन कोणाचे ते बंद करा ना, इकडे सारखं नोटिफिकेशन येतंय. हा ना, माझं बंद आहे ना तरी ते येतंय.
बोला. 16 एप्रिलला नाशिकच्या मनोहर गार्डन लॉन
अरे लय बोलताय.
या सभागृहामध्ये शिवसेनेचं विभागीय शिबिर आयोजित केलेलं आहे. विभागीय शिबिर यासाठी म्हणतो आहोत आम्ही की अशा प्रकारची विभागीय शिबिरं Maharashtra मध्ये सर्वत्र आम्ही घेत आहोत. एक मुंबईत झालं, आता नाशिक आहे. हे 16 तारखेला नाशिकला होत आहे, बुधवारी, आणि दिवसभराचं हे शिबिर आहे. आणि आता शिबिराचा उद्देश स्पष्ट असतो, विभागातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र यावं आणि दिवसभर विविध विषयांवर जे चिंतन आणि मंथन असतं त्यात सहभागी व्हावं. अनेक विषयांवर चर्चा होते, ती नाशिकच्या शिबिरात सुद्धा आहे. शिबिराचा कार्यक्रम अत्यंत सुटसुटीत आहे. सकाळी 9:30 वाजता शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन होतं आणि त्यानंतर मग साधारण सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम. या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की संध्याकाळी 6:30 वाजता शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे हे उपस्थित राहतील आणि मार्गदर्शन करतील. आणि या मधल्या काळामध्ये शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते जे आहेत, त्यात अरविंद सावंत आहेत आमचे, चंद्रकांत खैरे, राजाभाऊ वाजे आमचे खासदार, राजन विचारे, विनायक राऊत, अंबादास दानवे आणि त्यानंतर ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे, हे सगळे नामवंत आणि मान्यवर या शिबिरामध्ये भाग घेऊन शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील आणि प्रत्येकाला आम्ही स्वतंत्रपणे काही विषय मांडण्यासाठी दिलेले आहे. या शिबिरातलं एक वैशिष्ट्य असं आहे की हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक भाषण आम्ही तिथे दाखवणार आहोत, जे भाषण तुम्ही कदाचित कधी ऐकलं नसेल आणि ते भाषण हे वेगळ्या पद्धतीनं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेलं आहे आणि एका पद्धतीनं या शिबिराला माननीय बाळासाहेबांची पण उपस्थिती आहे. हे वैशिष्ट्य शिवसैनिकांसाठी आहे. शिबिराची तयारी हळूहळू सुरू आहे आणि शिवसेनेचे नाशिकमधले आमचे सगळे पदाधिकारी की जे आपण पाहतात, उपनेते बडगुजर असतील, जिल्हा प्रमुख PG Suryavanshi आहेत, महानगर प्रमुख विलास शिंदे आहेत, त्यानंतर आमचे <clears throat> Keshav तात्या आहेत कोरजी, आमच्या <clears throat> Jayantrao Dinde आहेत, विनायक पांडे आहेत, तादनपुरे ताई आहेत. म्हणजे प्रत्येक पदाधिकारी बरं का, शिवसेनेचा तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असतील, यांनी या शिबिरासाठी स्वतःला वाहून घेतलं. बऱ्याच काळानंतर उद्धव साहेब इथे येतील आणि मार्गदर्शन करतील. Maharashtra च्या सर्वच भागामध्ये अशा प्रकारच्या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे, पण ठाकरे परिवाराचं आणि शिवसेनेचं नाशिकवरती विशेष प्रेम असल्यामुळे मुंबई बाहेरचं पहिलं शिबिर नाशिकला घ्यावं नेहमीप्रमाणे ही सूचना होती, त्यानुसार हे शिबिर होतं.
साहेब, मेहुल चौकशीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मेहुल.
विषय वेगळा काय याच्यात? तुम्ही शिबिरावरून कुठल्या तरी कोणाला तरी चौकशीला ताब्यात घेतलंय म्हणताय, हा तर शिबिराचा विषय संपलाय तुमच्यासाठी.
असीम सरोदेंचं नेमकं या शिबिरामध्ये का?
असीम सरोदे विषय जो आहे की असीम सरोदे हे शिवसेना परिवाराशी अनेक मधल्या काळात जोडले गेलेले आहेत. आमच्या अनेक कायदेशीर बाबीत त्यांचा सहभाग असतो, आमच्या वतीनं तुरुंगात ते खटले लढवत आहेत आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते तर आहेतच, याशिवाय अनेक विषय असे लोकशाही वाचवण्यासंदर्भात, नागरी स्वातंत्र्यासंदर्भात त्यांच्या भूमिका या परखड आहेत. शिवसैनिकांवर जे खोटे खट्टे दाखल केले जात आहेत आणि जी स्वातंत्र्याची गळचेपी होते आहे त्या संदर्भात असीम सरोदे यांचं मार्गदर्शन. संपूर्ण देशभरामध्ये जो राजकीय विरोधक आहे त्याला जर कमजोर करायचा असेल तर त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरती खोटे खटले दाखल करायचे आणि त्याला अडकवून ठेवायचे, हा आमच्या नागरिक स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे. आमच्यासारख्यांना अटक करायची. आता काल आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी गुजरातच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि ते दिल्लीत पोचले नाहीत तोपर्यंत नॅशनल हेरॉल्डची संपत्ती जप्त करण्याची नोटीस होती. नॅशनल हेरॉल्ड हा गांधी परिवाराशी संबंधित वृत्तपत्राची संपत्ती आहे. पंडित नेहरूंनी स्थापन केलेले वृत्तपत्र आहे. स्वातंत्र्य चळवळीत तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, सेन्सॉर बोर्डामध्ये तुमचे चमचे बसलेले आहेत. ज्या सेन्सॉर बोर्डाला काश्मीर फाईल आणि ताशकंद फाईलमध्ये किंवा केरळ फाईलमध्ये किंवा केरळ स्टोरीमध्ये काही दिसत नाही, <clears throat> त्यांना फुल्यांमध्ये आक्षेप कसा काय दिसतो? त्यांना नामदेव ढसाळ कोण माहीत नाही ज्या सेन्सॉर बोर्डाला नामदेव ढसाळ कोण म्हणून विचारतात असे सेन्सॉर बोर्ड, त्यांना फुले माहीत असण्याची शक्यता मला फार कमी वाटते त्या लोकांनी. म्हणून फडणवीस यांनी फुले चित्रपट आहे तसा लोकांसमोर जाईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
नाही, पण तुमच्याच आजच्या अग्रलेखावर चंद्रकांत दादा म्हणतायत की इतके मराठी मुख्यमंत्री झाले, आरक्षण दिलं नाही, पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असून त्यांनी आरक्षण दिलं, ते कर्मठ नाहीत असं चंद्रकांत दादा.
ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मण देवेंद्रचा का उल्लेख करतायत मला कळत नाही. ते काय दाखवतात का Maharashtra ला ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून? आणि मी चंद्रकांत पाटलांचे आभार मानतो की त्यांनी इतका काळजीपूर्वक अग्रलेख वाचलेला आहे. <laughs> भारतीय जनता पक्ष माझे अग्रलेख अत्यंत काळजीपूर्वक वाचतं सामना, ते देवेंद्र सुद्धा वाचतात बरं का.
राऊत साहेब,
पहिला अग्रलेख ते सामनातच वाचतात, ते किती नाही म्हणा वाचावा लागतो त्याला अग्रलेख. त्याच्यामुळे अग्रलेख त्याने वाचलेला आहे, त्याच्यामुळे प्रबोधन झालंय त्यांचं, याच्याबद्दल मी आभारी.
राज्य सरकारच्या आर्थिक अडचणीमुळे जवळपास 34,500 आरोग्य कर्मचाऱ्यांचं 3 महिन्यापासून वेतन झालेलं नाही. आर्थिक अडचणीचा सामना त्या बिचाऱ्या आरोग्य सेवकांना करावा लागतो.
लाडका बहिणींमुळे शेकडो कोटी रुपये लाडके बहीण योजनांमध्ये वळले. शिक्षकाचे काल आम्हाला एक शिक्षिका भेटली, समाज कल्याण मुख्याध्यापिका होता, निवृत्त झाल्या, काही लाभ मिळू शकले नाहीत, घरामध्ये लग्न कार्य, शिक्षण आहे मुलांचं म्हणा, त्यांचे किती कोटी वळवले लाडक्या बहिणीला?
समाज कल्याण. 8,000. 8,000.
8,000 कोटी रुपये त्यांचे लाडक्या बहिणीला वळवले.
PF, EPF.
हा बरोबर ना? ही अशी परिस्थिती आहे राज्याची. चंद्रकांत पाटलांनी ह्याच्यावरती लक्ष घातलं.
मेहुल चोक्सीला अटक करण्यात आली.
चांगली गोष्ट आहे. मेहुल चोक्सीला जर अटक, आम्ही सातत्याने ती मागणी करतोच आहोत ना की नीरव मोदी, मेहुल चोक्सी यांना अटक केली पाहिजे. दाऊद इब्राहिमलाही अटक करून आणलं पाहिजे, कारण भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे दाऊदला फरफटत आणण्याचा. आणावं त्यांनी सगळ्यांनी आणि स्वागत त्यांचं.
नागपुरामध्ये बोगस शिक्षकांचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. अनेक बोगस शिक्षकांची भरती शिक्षण विभागाकडूनच करण्यात आलेली आहे. मात्र पाहिजे तशी कारवाई नागपूर असेल, नाशिकमध्ये देखील असे प्रकार उघडकीस आले, कारवाई होत नाही पाहिजे तशी.
आता हा विषय त्या त्या विभागातल्या नेत्यांनी उचलायला पाहिजे. विषय समजून घेतलं की बोलेल. चला, thank you.
साहेब, संदीप देशपांडे म्हटले की उबाठा ही भैयांची ढ टीम आहे. तुमच्या महापालिकेच्या काळामध्ये सगळ्यात जास्त हिंदी आणि उर्दू शाळांची संख्या वाढली, त्यावेळेला का नाही रोखली?
कोणताही प्रश्न कोणी उचलतो आणि आम्ही उत्तर द्यावं अशी आपली अपेक्षा असेल तर आपण ती चूक करतो. शिवसेना हे शिवसेना बघा, एक असं आहे की हे कोणते गृहस्थ आहेत त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, मोदींबरोबर आहे. मोदी आणि शहा Maharashtra चे शत्रू आहेत असं आम्ही मानतो. जे Maharashtra च्या शत्रूंची उचलेगिरी करतायत, चाटुगिरी करतायत, त्यांनी प्रश्न निर्माण करावे हे आश्चर्य आहे. Maharashtra मध्ये किंवा या देशामध्ये हिंदी भाषिक शाळा असणं हा काही गुन्हा नाही. ग्वाल्हेरला मराठी शाळा आहे, गुजरातमधल्या अनेक भागात मराठी शाळा आहे, बेळगावात सुद्धा मराठी शाळा आम्ही चालवायचा कसोशीने प्रयत्न करतो आहोत. दिल्लीमध्ये आम्ही मराठी शाळा चालवायचा प्रयत्न करतो आहोत. एवढे आम्ही किती प्रयत्न करतोय मराठी शाळांसाठी. आता हिंदी आणि उर्दू या शाळा का आम्ही सुरू केलेल्या नाही आहेत ना, या Maharashtra च्या स्थापनेपासून या शाळा या देशात सुरू आहेत. त्यांनी जरा इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. हे जे म्हणून ते त्यांच्या पक्षाची ही अवस्था आहे, माती खाण्यासारखी झाली आहे ना, ते माती खात ते त्यामुळेच खात आहे.
तर अमेरिकेतल्या गुप्तचर यंत्रणा, एक मिनिट, अमेरिकेतल्या गुप्तचर यंत्रणेनं ईव्हीएम बाबत हॅक होऊ शकतं असं म्हटलेलं आहे. यापुढे निवडणुकांमध्ये आपला काय स्टँड असेल शिवसेनेचा?
नाही, तुलसी गॅबार्ड ज्या अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुख आहेत, इंटेलिजन्स ब्युरोच्या प्रमुख आहेत, अत्यंत महत्वाच्या पदावर आहेत त्या. म्हणजे आपल्याकडे अजित डोवाल आहेत त्याप्रमाणे त्या तिकडे आहेत. आणि तुलसी गॅबार्डला नरेंद्र मोदी यांनी मधल्या काळामध्ये कुंभनंतर गंगाजलाचं एक भेट दिलं होतं ना, कलश. ते जेव्हा अमेरिकेला गेले होते तर चित्र पहा आपण, या तुळशीबाईंना, कमळाबाईंना ते गंगाजळ कुंभात भरून दिलं होतं. त्याच्यामुळे बहुतेक त्या बाईंना बुद्धी झाली खरं बोलण्याची गंगेमुळे. आणि त्यांनी खरं सांगून टाकलं की मोदी आणि त्यांचे लोक भारतात कसे जिंकले.
ईव्हीएम मधला घोटाळा हे पहिलं कारण आणि ईव्हीएम हायजॅक होतात हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि ईव्हीएममुळे निकाल फिरवले जाऊ शकतात हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळे Maharashtra मध्ये जे निकाल आहेत, हरियाणामधले जे निकाल आहेत आणि दिल्लीमधले जे निकाल आहेत हे बोगस आहेत, हे या तुळशींच्या वक्तव्यातून स्पष्ट होत.
मुंबईतल्या टँकर चालकांचा संप मागे होत नाहीये, मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत.
त्याच्यामध्ये शिवसेना लक्ष घालते. कालच माननीय आदित्य ठाकरे यांनी सगळी एक बैठक घेऊन त्या संदर्भात काही सूचना केल्या. Thank you.
Modi म्हणतायत, राऊत साहेब,
गुजरातच्या सीमेवर 1800 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. गुजरातच्या सीमेवर 1800 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय.
गुजरात हे उडता गुजरात झाले, तुम्हाला माहिती आहे का? गुजरात उडता पंजाब प्रमाणे उडता गुजरात झालेलं आहे आणि जगाला ज्ञान शिकवत आहे. गुजरातच्या राजकारणातून ड्रगचा पैसा देशभरात जातो. नाशिकमध्ये येणारं ड्रग सुद्धा गुजरातमधनं येत आहे. मी वारंवार सांगितलं, संपूर्ण देशाला ड्रगचा पुरवठा गुजरातच्या भूमीवरून होत आहे आणि त्यासाठी जे खाजगी पोर्ट्स आहेत उद्योगपतींचे, मोदींच्या लाडक्या, त्याचा वापर होतो.
मोदी असं म्हणतायत की काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम अध्यक्ष का केला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील काँग्रेसने नेहमी मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं.
मोदींना इतिहासच माहीत नाही. मोदी हे कधीही इतिहासाचा अभ्यासक नव्हते. मोदींचा स्वातंत्र्य लढ्याशी कधी संबंध नव्हता. माहीत नसेल तर सांगतो, 1938 साली या वृत्तपत्राची स्थापना पंडित नेहरूंनी केली आणि पंडित नेहरूंनी यासाठी पदरचे पैसे टाकले ब्रिटिशांशी लढण्यासाठी. स्वतः पंडित नेहरू नॅशनल हेरॉल्डमधून ब्रिटिशांच्या विरुद्ध आग ओकत होते. त्यावेळी ते वृत्तपत्र मग काही काळानं बंद पडलं आणि गांधी परिवारानं त्याच्यामध्ये नव्यानं काही आर्थिक उभारणी करून ते सुरू केलं. पण मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून पैसे आले असं दाखवून हे वृत्तपत्र त्यांनी ताब्यात घेतलं नरेंद्र मोदी. मला आश्चर्य वाटतंय की एका बाजूला तुम्ही दाऊद इब्राहिमची संपत्ती मुक्त करताय, एका बाजूला हे सरकार मोदींचं दाऊद इब्राहिमची संपत्तीला क्लीन चिट देत आहे. प्रफुल्ल पटेल आज जे भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले आहेत, शरद पवार यांचे एकेकाळचे राईट हँड मॅन, त्यांची संपत्ती ही ईडीने जप्त केली होती. का? तर ती संपत्ती, त्या संपत्तीचा व्यवहार दाऊद, बॉम्बस्फोटातला मुंबईतला आरोपी दाऊद इब्राहिम, त्याचा हस्तक इक्बाल मिर्ची, या दोघातल्या व्यवहारातून ती संपत्ती निर्माण झाली म्हणून ईडीने ती संपत्ती जप्त केली. पण प्रफुल्ल पटेल हे भाजपमध्ये गेल्याबरोबर मोदी सरकारनं ही दाऊदची संपत्ती मुक्त केली, 1100 कोटीची. एका बाजूला तुम्ही या देशामध्ये दाऊद इब्राहिम, इक्बाल मिर्ची, बरं हे मी सांगत नाही, हे नरेंद्र मोदींनी स्वतः सांगितलेलं आहे की प्रफुल्ल पटेलचे इक्बाल मिर्चीचे संबंध आहेत म्हणून आणि व्यवहार केलाय त्यांनी, हे जाहीर भाषणात पटेल यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही अजित पवारांची संपत्ती जप्त केली, हा बेनामी प्रॉपर्टी जप्त केल्या, त्यात जरंडेश्वर कारखाना सुद्धा आला, पण ते भाजपबरोबर गेले आणि संपत्ती मुक्त झाली, क्लीन चिट. पण पंडित नेहरूंच्या संपत्तीवर त्यांनी आज टाच आहे. ज्या पंडित नेहरूंनी स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपलं स्वतःचं आनंद भवन सारखं राहतं घर राष्ट्राला समर्पित केलं, राष्ट्राला संपत्ती राष्ट्राला दिलं, त्यांची सगळी संपत्ती राष्ट्राला दिली, तुम्ही त्यांची संपत्ती जप्त करता आणि दाऊदची संपत्ती मुक्त. हे सुडाचं राजकारण चाललंय, त्याच्यावरती मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही असीम सरोदेंना बोलवलं.
साहेब, चंद्रकांत पाटील यांनी काल म्हटलंय की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत यायचंय, त्यांना घेत नाहीयेत म्हणून संजय राऊत हे सातत्यानं अमित शहांवर टीका करतायत आणि अशीच परिस्थिती राहिली तर महापालिका निवडणुकीत यांना उमेदवार सुद्धा राहणार नाहीत असं चंद्रकांत पाटील म्हटलं.
असंही म्हणतात की
चंद्रकांत पाटलांनी अजिबात चिंता करू नये, आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये. त्यांनी अमेरिकेमधल्या इंटेलिजन्स ब्युरोच्या अध्यक्षा तुलसी गॅबार्ड यांनी ईव्हीएम संदर्भात जे सांगितलेलं आहे, तुलसी गॅबार्ड वॉशिंग्टनमधून त्यांनी सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवला जाऊ शकतो आणि ईव्हीएम हॅक होऊ शकतो. हे मी सांगत नाही, हे तुलसी गॅबार्ड यांच्यावर मोदींचं खास प्रेम आहे आणि त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या प्रमुख आहेत, म्हणजे फार महत्वाच्या पदावर आहे. त्याच्यामुळे Maharashtra त तुम्ही कसा विजय मिळवलेला आहे हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या, त्याच्यावर तुम्ही चिंतन करा. आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही समर्पण आणि आम्हाला अमित शहाचे पाय चाटण्याची गरज नाही Maharashtra त. ज्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, शिवाजी शिवाजी शिवाजी, त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला, बरं का, त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. आणि संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो की तुम्ही अजिबात चिंता करू नका, उद्धव ठाकरे नाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही, एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत. चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करा, त्यांच्या पक्षाची चिंता करा. लांड्या लबाड्या करून आपण सत्तेवर आलेला आहात, ती सत्ता तुम्हाला लज्जा हो. भ्रष्ट आणि चोर मंडळ तुमच्या बरोबर बसलेलं आहे, तुम्ही त्यांना सांभाळत बसा.
अग्रलेखामध्ये आपण फुले आणि फडणवीस हा वाद भविष्यामध्ये उद्भवू शकतो असं म्हणतो.
उद्भवलाय, उद्भवू शकतो. Maharashtra मध्ये जो फुल्यांचा वाद सुरू आहे तो फुले आणि फडणवीस असाच वाद आहे ना, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाकी सगळे वाद मिटवू शकतात. औरंगजेबाच्या कबरीचा वाद पण त्याने मिटवला, अंगलट आल्यावर मिटवला ना. असे अनेक वाद त्याने मिटवलेले आहेत. मराठा समाजाचा वाद सुद्धा त्याने मिटवला. मग महात्मा फुले जो Maharashtra, जो फुले आंबेडकर शाहूंचा Maharashtra आहे आपला, त्या फुलांच्या संदर्भात काही लोक विरोध करतात, संघटना, जातीय संघटना, ब्राह्मण संघटना असं म्हणतात. ते काय आमचे देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाबाहेर आहे. इतरांना तुम्ही टाईट करताना त्यांच्या भाषेमध्ये मी टाईट करीन, त्यांना काय टाईट करत? तुम्ही छावा चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी तुम्ही विशेष शो आयोजित केले होते, ताशकंद फाईलचे केले, काश्मीर फाईलचे केले, त्यात तुम्हाला काय आक्षेपार्ह वाटलं नाही. मग फुले चित्रपटात तुम्हाला असं काय वाटलं आक्षेपार्ह? जे सत्य आहे, सत्य म्हणण्यापेक्षा Maharashtra सरकारच्या प्रकाशनांमध्ये जी माहिती आहे, फुल्यांवरचं जे काही त्यांनी साहित्य प्रसिद्ध केलं आहे Maharashtra साहित्य सरकारनं, त्यावरच तो सिनेमा निर्माण केला आणि इतिहास आहे तो. तुम्ही इतिहास पुसण्याचा प्रयत्न करताय. या विषयावरती अद्याप देवेंद्र फडणवीस का बोललेले नाही? बाकी विषयावर बोलतात.
चंद्रकांत दादांचं मत आहे की तुम्ही फडणवीस आणि फुले आंबेडकरी जनता यांच्यामध्ये काहीतरी तणावाचं वातावरण निर्माण करू इच्छिता, पण तसं होणार नाही.
असं कोण म्हणताय?
चंद्रकांत दादा पाटील
असं कोणाविषयी म्हणतायत ते?
तुमच्याविषयी.
मी कशा करता तणाव निर्माण करू? आम्ही इतकंच म्हटलेलं आहे की फुले चित्रपटाचा वाद जो आहे हा फडणवीसांनी ताबडतोब मिटवायला हवा. ते म्हणतील ते सेन्सॉर बोर्ड आहे, सेन्सॉर बोर्डामध्ये सगळे तुमचे चमचे बसलेले, सेन्सॉर बोर्डामध्ये तुमचे चमचे बसले आणि जगाला ज्ञान शिकवत. गुजरातच्या राजकारणातून ड्रगचा पैसा देशभरात जातो. नाशिकमध्ये येणारं ड्रग सुद्धा गुजरातमधनं येत आहे. मी वारंवार सांगितलं, संपूर्ण देशाला ड्रगचा पुरवठा गुजरातच्या भूमीवरून होत आहे आणि त्यासाठी जे खाजगी पोर्ट्स आहेत उद्योगपतींचे, मोदींच्या लाडक्या, त्याचा वापर होतो.
मोदी असं म्हणतायत की काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम अध्यक्ष का केला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील काँग्रेसने नेहमी मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं.
मोदींना इतिहासच माहीत नाही. मोदी हे कधीही इतिहासाचा अभ्यासक नव्हते. मोदींचा स्वातंत्र्य लढ्याशी कधी संबंध नव्हता. मोदींनी जर एखादं पुस्तक कुठलं पूर्ण वाचलं असेल तर मला सांगावं.
टेलिप्रॉम्प्टरवरची भाषणं वाचणं म्हणजे इतिहास नाही. स्वतः पंडित नेहरूंनी बाबासाहेब आंबेडकर यांना कायदेमंत्री म्हणून आमंत्रित केलं आणि घटना समितीचे ड्राफ्ट कमिटीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांना काँग्रेस पक्षानं आमंत्रित केलं. इतकंच नव्हे, जेव्हा त्यांचा पराभव झाला, घटना समितीत त्यांना आणण्यासाठी काँग्रेसच्या सदस्यांना मुंबईतून जयकरांनी राजीनामा दिला आणि त्यांना त्या समितीवरती आणलं. त्यांना इतिहास माहीत नाही या भाजपच्या लोकांना, आणि लोकांना रेटून खोटं ऐकण्याची त्यांनी सवय लावली.
नाशिक आणि रायगडच्या मंत्रीपद, पालकमंत्री पदाबाबत अमित शहाच्या दौऱ्यात काहीतरी तोडगा निघेल अशी अपेक्षा होती, पण तसं काही झालं नाही.
काही नाही, मोदक खाऊन निघून गेले. लोक म्हणतात हे खाल्लं ते खाल्लं, पण मी तसं मानत नाही, कारण सुनील तटकरे शुद्ध शाकाहारी आहे. घरात तरी त्यांच्या तसं काही शिजलं नसेल, पण बाहेर कुठं असेल मला माहीत नाही. त्यांच्या सरकारमध्ये तीन पक्षामध्ये प्रचंड वाद सुरू आहे, प्रचंड वाद सुरू आहे. मी जे म्हटलंय की एक दिवस कॅबिनेटमध्ये हाणामाऱ्या, एक दिवस त्यांच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला हाणामारा झालेला दिसतील. बघा तुम्ही, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा, मार्क दिस कॅबिनेटमध्ये मारामारी.
भरत
चैत्यभूमीवर आज चैत्यभूमीवर आज एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जवळपास अर्धा तास सोबत होते.
आमच्यामध्ये धुसफूस नाही तर खुशखुश आहे सगळं.
मात्र दोघांनी एकमेकांकडे बघितलं नाही, बोलले सुद्धा नाही, आबोला धरलेला होता. कालच्या या अमित शहाच्या बैठकीमुळे.
एकनाथ शिंदेना अबोला धरण्याची सवय आहे, त्यांचा छंद आहे. ते आमच्या पक्षात असताना अधूनमधून अबोला धरायचे.
भरत गोगावलेंना आज एकनाथ शिंदेंनी भेटायला बोलवलं होतं, मात्र अचानक ते त्यांना वेळ जी आहे ती नाकारण्यात आली आणि 2 दिवसांनी बोलवलं.
पण त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, तर ठीक आहे.
एकनाथ शिंदे म्हणतायत धुसफूस वगैरे काही नाही, सगळं खुशखुश आहे महायुतीत.
मग खसा खसा हसा.